नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हिवरखेड येथे दुकानातुन सात लाख रुपये लंपास, पोलिसांना खुले आव्हान. हिवरखेड येथील आकोट जळगाव तेल्हारा या टी पॉईंटवर ओम शक्ती ढाब्यासमोर सौद ढाब्यानजीक उमेश फोपसे आणि अब्रार खान यांचा पार्टनरशिपमध्ये माऊली केला सप्लायर सप्लायर्स नावाने केळीचा व्यवसाय आहे. त्यांच्या ऑफिसवर दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केळी व्यावसायिकांकडून शेतकऱ्यांना चुकवण्यासाठी मोठी रक्कम आली होती. याची जाण असणाऱ्या अज्ञात चोरट्यांनी बरोबर त्याच दिवशी रात्री जबरी चोरी करत जवळपास सात लाख रुपये नगदी लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चोरट्यांनी रात्रंदिवस वाहणाऱ्या राज्यमार्गावरील दुकान फोडून त्यामधील मोठा लोखंडी कपाट बाजूच्या शेतात नेऊन फोडला आणि त्यातील रक्कम लंपास करून अकोला जिल्हा पोलीस दल आणि वरखेड रुपरा पोलिसांना खुले आव्हान दिल्याचेच दिसत आहे. चोरट्यांनी चालाखी करत अनेक सी सी टी व्ही कॅमेरे अस्ताव्यस्त करून इतरत्र फिरवून ठेवले होते, परंतु नजरचुकीने त्यांचे एक कॅमेऱ्यावर लक्ष राहिले नाही आणि त्याच कॅमेऱ्याने त्यांचा घात केला आणि ते चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले. सी सी टी व्हीत कैद झालेल्या चोरट्यांना अकोला आणि हिवरखेड पोलीस किती लवकर कैद करतात की पकडू शकत नाही याकडे जनतेचे लक्ष आहे.
आज सकाळी मी दुकानावर आलो तर मला शटर उघडेल दिसलं अटी सहा सहा साडेपाच पावणे सहा वाजता. मी सारेला फोन लावलं की आमचं सामान सारं वेस्ट व्यस्त व्यस्त पडेल होतं आणि अलमारीचं कपाट तिकडे वावरात नेल पडत होतं आणि पुरी दुकान फोडेल होती, शटर यूज केलं होतं आणि कागदपत्रही सारे यूज केले होते. कमीत कमी सहा सात लाख रुपये होते त्याच्यात. त्यानं थैली ते अलमारी पुरी नेली, पराठीत जाऊन ते अलमारी फोडली आणि तिथंच फेकून दिलं सारं सामान. आमची अशी माग आहे बा की पोलिसांनी त्वरित कारवाई करावी, कारण C C T V footage सारं आमच्याजवळ आहे, पोलिसवाल्यांनी पाहिलं. मी माऊली केला सप्लायर अब्रार खान हिवरखेड आणि माझे पार्टनर उमेशभाऊ फोपसे हिवरखेड, आम्ही दोघं पार्टनर आहो. आम्ही रात्री अकरा वाजता दुकान बंद करून गेलो आणि सकाळी सहा वाजता आली तर दुकान फुटेल होती. काल अकरा वाजता आम्ही दुकान बंद करून गेलो आणि सकाळी सात तारखेला सकाळी सक पावणे पाच सहा वाजता आलो तो दुकान फुटेल दिसलं आम्हाला. सारं सामान व्यस्त व्यस्त होतं आणि अलमारी आमची वावरात नेऊन कोणा हे केली. ती तीन जणं होते ते पोलीस स्टेशनमध्ये आम्ही इन्क्वायरी हे दिली, आता माहिती आता पोलीसवाले काय करतात ते पाहू.